आजची स्त्री पुरुषाच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रात सरस कामगिरी बजावत आहे. नव्या पिढीच्या मुलींनी अशा कर्तबगार स्त्रियांचा आदर्श घेतला पाहिजे, असं प्रतिपादन सरिता पाटील यांनी केलं. कागल तालुक्यातील बोरवडे विद्यालयात महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कागल तालुक्यातील बोरवडे विद्यालयात महिला दिन उत्साहात साजरा झाला. महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी विविध कार्यक्रम पार पडले. मनीषा अशोक वारके यांच्यासह विविध महिला मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी उखाण्याची स्पर्धा संपन्न झाली. त्यातील विजेत्या महिलांना बिद्रीच्या आर्या HP गॅसच्या वतीनं संसारोपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, सहकार, उद्योग या क्षेत्रामध्ये महिला आज भरारी घेताना दिसत आहेत. याचा आदर्श इतर महिलांनी घ्यावा, असं सरिता पाटील म्हणाल्या. यावेळी डॉक्टर शर्मिला बलुगडे, मनीषा वारके, गीता बलुगडे, रेश्मा देवर्डेकर, राधिका शिंदे, शुभांगी भांदिगरे, रेखा मांगोरे, आनंदी पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.